तिच्या वरचंच मैदान होतं.
हा.
पण ज्या वेळेस गुलाल गेला त्या दिवशी म्हणलं नाही त्याच.
बर, तर आपण आलो बेलेवाडी. मित्रांनो, बऱ्याच वेळा त्यांनी फोन केला आपल्याला, परंतु कामामुळं ह्याची इकडे तिकडे वेळ नाही भेटला. पण आज मित्रांनो त्याकडे आलो, म्हणजे इथं आलतो मुलाखत घ्यायला आणि त्याच्यासोबत हे जीवन म्हणलं घेऊन यावं आज. मला वाटते गारळवाडीचं मैदान मित्रांनो, आणि गारळवाडीच्या मैदानात गट क्रमांक 26 आणि सेमी किती, 4 सेमी. त्यात रेटरेच्या मला वाटते कुठला बैल होता रेटरेचा, सावकार बरोबर पडलं वासरू. आणि वासराकडे जर बघितलं तर एकदम साधं वाट, म्हणजे साधा आहे वासरू घरच्या गाईचं मित्रांनो. परंतु त्याचा करंट बघितला तर करंट भरपूर आहे. वासरू मला सांगा, घरचंच गायचं आहे?
हो, घरच्या गाईचं वासरू आहे. घरच्या गाईचं वासरू आहे. वासरू म्हणजे एक आम्ही 16-17 महिना झाल्यानंतर त्याला म्हणजे शिकवायला चालू केलं, चालवायला चालू केलं. त्याच्या आधी म्हणजे मालकांचं म्हणणं चालू होतं वासरू द्यायचं. वासरू दिलत ह्यांनी योगायोगानं गाईन वासरू काहीतरी मला वाटतं 25-30 हजार रुपये दिलत.
बरं, एक एक मिनिट, नाव सांगा तुमचं.
मी पोपट तानाजी शिंदे.
बर, वासरू दिलं होतं?
हो, दिलं होतं.
हा.
आणि परत माघारी आणलं.
हा.
आणि तरी बी मी म्हणलं लास्टचंही मैदान आहे, बघूया आता.
हा.
2-3 मैदान केली आणि त्या दिवशी इकायचंच ठरलं होतं आमचं आदल्या दिवशी, पण गुलाल केल्यामुळं.
हम्म. मित्रांनो, त्यांच्या डोळ्यात पाणी आलंय, त्याचं कारण काय माहिती आहे का? कारण हे काय झालं की बाबा शेव, मला वाटतं तुम्ही म्हणला असेल की बाबा हे शेवटचं मैदानात तू बाबा पळ नाही तर पळू नको.
हो, म्हणलो होतो.
बर.
तिच्या वरचंच मैदान होतं.
हा.
पण ज्या वेळेस गुलाल गेला त्या दिवशी म्हणलं नाही त्याच.
बर, तर आणि गाय गाय पण दिली होती गाय सोबत?
हो.
बर, काय काय काम नाही देत होता तुम्ही?
काय तर असंच असतंय की काहीतरी अडचण वगैरे इकडे तिकडे, त्यामुळं.
हा. बर, अडचणीमुळे त्यांनी विकायचं ठरलं होतं. मग म्हणजे एक प्रकारे त्या गायला पण एक प्रकारे जायचं नव्हतं आणि त्या वासराला पण जायचं नव्हतं की आज तेव्हा ह्या जर साईडला बघितलं मित्रांनो, कॅमेरा ह्या साईडला बघितलं मित्रांनो, तर वासरू सुद्धा <laughs> रडलं, ही महत्वाची गोष्ट आहे. हे आणि ह्या मालकाच्या इकडे डोळ्यात पाणी मित्रांनो, म्हणजे एवढं म्हणजे आता काय बघितलं तुम्ही मगाशी नव्हतं रडलं, तर मालकाच्या डोळ्यात पाणी बघून वासरू सुद्धा रडलं, म्हणजे एक प्रकारे ही खरंच म्हणजे वेगळी गोष्ट आहे. आणि विकलेलं वासरू परत माघारी कसं कसं नियोजन केलं?
काय माझ्याकडे बी पैसे गेले होते खर्चून, कोणाकडनं तर घेतलं आणि माघारी घेऊन आलो मी.
हा. हा.
आणि परत 2-3 मैदानं केली.
हा.
पोरं म्हणतो ते करा 2-3 मैदानं बाप्पा घरचंच आहे.
हम्म.
मग म्हणलं बघूया.
हम्म.
मग 2-3 मैदान केल्यावर ना चांगलं पळायला लागलं.
हम्म.
नियोजन गुरुभैयाचं बालाजीचं सगळं होतं.
हम्म.
आणि परत नंतर मग असं वाटलं की यायला ही काहीतरी करणार आहे.
हम्म.
मग पोरं बी म्हणली पळवा. मग त्या दिवशी बी मी झिटे झिटे गारळवाडीच्या आदल्या दिवशी माझा बी काहीतरी प्रॉब्लेम होता.
तरी बी मी मैदानावर नेलं आणि त्या दिवशी त्यानं माझं डोळ्यातलं जे पाणी होतं ते सगळं कव्हर केलं त्यानं.
गुलालात राहिलं.
गुलालात राहिलं. आणि त्याच्यावर परत दुसरं बी एक मैदान मध्ये गट पास केला त्यानं. सिद्धेश्वर कुरवली.
बर, त्यानंतर मैदान तिथे कॅन्सल झालं.
हा, ते अजित पवार वारल्यामुळं ते मैदान कॅन्सल झालं.
तर इकडं मला वाटतं तुमचं नियोजन म्हणजे तुम्ही कमी वेळात नादात आला, परंतु कसं होतं आज मालकाला त्यांना काय माहित आहे कुठला बैल घालायचा काय करायचं, पण आज त्यांच्याकडे एवढं म्हणजे बघितलं त्यांच्या डोळ्यात पाणी आलं बघितलं आणि त्यासोबत बैलाच्या पण डोळ्यात पाणी आलं, ही काय योगायोग म्हणाय?
नाही, म्हणजे तशी परिस्थिती तशीच आहे. मला म्हणजे वासरू पण असताना तसं लय शांत आहे. म्हणजे असं तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा वासरू ऐकलं गैन वासरू 20-30 हजाराला ऐकलं, वासरू माघारी आलं. त्याच्यानंतर परत यांचा मला फोन आला की वासरू गुरु वासरू द्यायचा आहे. मी तर आता जे काय जण बैल पळते त्यांनाच वासरू दावलं इथं आणून स्वतः, तर ती मी सांगायचं म्हणजे ह्यांची एक लमसम किंमत होती बाबा एक 50,000 पर्यंत गुरु आलं तर आपलं वासरू द्यायचं आहे. मग हिथं वासरू ते मागायचे 30,000 35,000 रुपयाला वासरू मागायचे. मग तेवढ्या पैशात म्हणलं आता देऊन तर वासरू काय म्हणजे धड पैसे राहणार नाही. तर मग मॅच परत त्यांना म्हणलं बघूया आपण बैल थोड्या पैसे घालून म्हणलं कमी जापा करून आपण पळवू म्हणलं. त्यानंतर परत आम्ही चालवून फेरं बिरं टाकलं, आपला एक बैल होता घरचा, बैलासंग फेरं टाकलं, वासरू डावीन चांगलं पळालं, डावीन चांगलं पळालं. परत ना घोड्यासंग फेरा टाकला, उजवीन चांगलं पळालं. आम्हाला वाटलं आता उजवा खांदा याचा चांगला आहे पुढे. मग उजव्या खांद्या आम्ही 3 मैदान केले, 3 मैदानाला खालनं वासरू म्हणजे कमीच उठतं, अजून पण म्हणजे थोडं कमी उठतं. मग 3 मैदानात आम्हाला कुठं 2 नंबरला होतं, 3 नंबरला होतं असं झालं. आणि चौथ्या मैदानात पाचवडच्या मैदानात होतं ना बैल उजवीन तिथं म्हणजे मालक म्हटला बैल उजवीनं घालायचा. मग आम्ही म्हटलं बैल घालू डावीन आपण, म्हणजे वाटत होतं मला पळेल म्हणजे डावीनं पळेल चांगलं. मग तिथं आपला सुंदर तोडकरांचा सुंदर आहे का नाही, त्याच्या गटात आम्ही तिथं 2 नंबरला गाडी उतरली डावीनं पळून. मग तेव्हा जरा मला वासरा कॉन्फिडन्स आला की बाबा वासरू डावी खांदा वासरान धरला आणि वासरू डावी खांदी एवढ्या चांगल्या गाडीला घासले म्हणल्यावर म्हणलं म्हणजे एक अर्ध्या टांग्यानं मार खाल्ला होता. तर म्हणलं का वासरू काहीतरी डाव्या खांदी म्हणलं काय आपल्याला अडचण येणार नाही. त्या हिशोबावर आम्ही पुढच्या मैदानातच रेटऱ्या सावकार आम्ही बैल उजवीचा ठाम बैल म्हटलं पब्लिकचा बैल घालावा आणि डावीनं वासरू. मग योगायोगानं आम्हाला त्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी आलतं हे म्हणलं गुरु हे आपलं लास्ट मैदान म्हणजे आमचं ते 3 मैदानात खर्च बघून त्यांनी विचार केला की बाबा एवढं लास्टच मैदान उद्या बघू, उद्या जर वासराला गट निघाला तर वासरू ठेवू, नाही उद्या गट निघाला तर वासरू उद्याच्या उद्या विकायचा असा निर्णय झालता. मग तिथंच मी त्यांना म्हणलं वासरू 100% लय काय नाही रे, त्या बैला म्हणजे माझा पण त्या सावकारावर विश्वास होता की बैल म्हणजे सासाची गटाला मार खाणार नाही तो बैल. आणि जरी 1 नंबर तास आले, 1 नंबर तासानं जरी गट काढायचं म्हटलं तर पब्लिक त्या बैलाची बी तयार होती, आपलं वासरू बी आत त्या पद्धतीनं पळलं होतं आदल्या मैदानात. त्याच्यामुळं म्या गटाचं तर नियोजन पूर्ण म्हणजे लावलेलंच त्या दिवशी. आणि आमच्या त्या दिवशी म्हणजे गाड्या 1-2 गाड्या राहिल्या म्हणजे फायनल.
मित्रांनो बघा, त्यांनी वासरू मला वाटतं वासरून काही माघारी आणली, पण असं झालं की 3 मैदानात परत खर्च त्यांना वाटलं एक असतं बरं झालं 30-35 हजाराला का होईना ना, विकावं, कारण 30-35 हजार होईना ना विकून टाकावं, कारण तीन मैदान मला वाटते एक 10,000 रुपये परत खर्च आला, म्हणजे तिथंच पडते. मग शेवटचं मैदान बाबा आता अजून एक मैदान करू आणि विकून टाकू असं तुमच्या डोक्यात आलं.
असंच आमच्या डोक्यात होतं. हे लास्टच मैदान गारळेवाडीच होतं. म्हणलं ह्या मैदानात जर चाललं तर ठीक आहे, नाहीतर मग आपण आपलं इकून टाकूया.
आणि त्या वासराला काय म्हणलं तुम्ही मग परत जाताना? काय म्हणलं जाताना सांगा की.
काय नाही, असंच म्हणलं तुला इकून टाकायचं आहे. आणि त्यानं गुलाल केला.
बर, मग संध्याकाळी मग परत इकतो का म्हणलं म्हणलं असेल वासरू इकू इकू इकताय का आता?
नाही नाही.
तर
मस्त 3 लाखापर्यंत मागणी झाली, पण आपण नाहीच म्हणलं.
परत गुलाल गेले हो. बर, म्हणजे ह्यानं केलं पाहिजे. काय वासरा विषय काय सांगता?
नाही, वासरू आहे म्हणजे व्यवस्थित त्याचा. म्हणजे चांगलं पळते वासरू आता सध्या. कसला पण बैल असला ना त्या जोडीला तरी पण पळतंय, म्हणजे चांगलं पळतंय.
डबल डबल बरोबर बघ वासरू. दिसते का डोळ्यात पण?
मालकाचं प्रेम आहे होतं त्याच्यावर तेवढं.
म्हणजे मगाशी ही महत्वाची गोष्ट आहे. आणि मालकाच्या यशासाठी मित्रांनो खरंच वासरू चांगलं पळते. मला वाटते गारळेवाडीत बघितलं, गारळेवाडीत किती गट क्रमांक 26 आणि सेमी 4.
4 सेमी.
आणि त्यानंतर सिद्धेश्वर कुरोलीतच पळवलं परत. तिथं किती किती वेळा सेमीत गटात पळा होता सिद्धेश्वर कुरोलीत?
सिद्धेश्वर मध्ये 17व्यात पळाला.
17.
17. बघा मित्रांनो, कसं सर्वसामान्य आहे ते मित्रांनो. जर ह्या साईडला बघितलं तर त्यांचं ही आणि म्हणजे आणि पहिरं जर झालं तर एक नंबरला येऊ शकतं वासरू असं मला वाटते, कारण तो कमी गटाला कमी पळा, गटाला मार खाल्ला असेल पण त्याच्यामुळे नसेल का खाल्ला असं मला वाटतंय.
म्हणजे त्याच्यामुळे म्हणजे असं काय व्हायचं वासराचं, त्याला म्हणजे सुट्टीचं कळत नव्हतं पहिल्यांदा. एक दोन मैदान आमची त्याच्यातच गेली. जेव्हापासून आता म्हणजे डाव्या खांद्यानं पाचवडमध्ये पळावलं तेव्हापासून म्हणजे आता चालू मध्ये तर काय अडचण नाही.
कधीच म्हणजे पाचवडमध्ये एक मैदान म्हणजे लगातार तीन मैदानात तिला पाचवडमध्ये गट काढलाच म्हणा थोडक्यात. त्यानंतर गारळेवाडीत गुलाल केला आणि त्यानंतर सिद्धेश्वर कुरोलीत पण गुलाल झाला असता, परंतु मैदान कॅन्सल झालं गट काढून.
हो, म्हणजे आता चालू फॉर्मला म्हणजे डावी खांदी काय अडचण नाही वासराची.
मित्रांनो बघा, धन्यवाद.